हॅलो गाईज, तर प्रियाज कुकिंगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत व्हेज पुलाव. तुम्हाला मी इथे साहित्य दाखवत आहे. एक वाटी तेल, चवीनुसार मीठ, 2 वाट्या तांदूळ, चिरलेला टॅमॅटो, लसूण मिरची पेस्ट, कांदा चिरलेला, मिक्स व्हेजिटेबल, अख्खा मसाला. तर आता आपण कुकरमध्ये तेल टाकून घेणार आहोत. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात आता आपण अख्खे मसाले घालून घेऊया. हा पुलाव तुम्ही घाईच्या वेळेला बनवू शकता, कारण का झटपट होतो. अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. टॅमॅटो घालून घेऊया. त्यानंतर चिरलेला कांदा. तर आता आपण आपला कांदा टॅमॅटो शिजून झाला आहे. तर या सर्व प्रकारच्या भाज्या आहेत, त्यात वाटाणे, फरसबी, फ्लावर, गाजर अशा सर्व मिक्स भाज्या आहेत, त्या टाकून घेऊया आणि परतवून घेऊया. आपण 2 वाट्या तांदूळ घेतलेले, त्यात आता आपण 3 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि ते आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. आता आपल्या भाज्या शिजून झाल्या, त्यात आपण तांदूळ घालून घेऊया. आता सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपण 2-3 कुकरला शिट्ट्या घेऊन तर अशा प्रकारे आपला व्हेज पुलाव तयार आहे. तर आपण त्याची आता गार्निशिंग करून घेऊया. तर आपली गार्निशिंग करून आता झालेली आहे. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.